आपल्या मनगटात स्वतःला सिद्ध करण्याची ताकद असेल तर हात बांधणाऱ्या साखळदंडांना देखील गंजून जाण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. पूर्णविराम म्हणजे शेवट नाही, कारण आपण त्यानंतर एक नवीन वाक्य लिहू शकतो. त्याचप्रमाणे जीवनात अपयश आले तर तो खरा शेवट नसतो, तर ती नव्या यशाची सुरुवात असते. डिग्री ही फक्त एक कागदाचा तुकडा आहे आणि माणुसकी हे पूर्ण पुस्तक. जर तुमच्याकडे माणुसकी नावाचं पुस्तकच नसेल तर तुमच्या त्या डिग्रीला काहीच महत्त्व नाही. चार चौघात इज्जत काढणाऱ्या मित्रांसोबत जाणे म्हणजे चालता फिरता टाइम बॉम्ब घेऊन फिरण्यासारखं आहे. नात्यातल्या विश्वासावर प्रश्न तेव्हाच निर्माण होतात जेव्हा इतरांचे त्यात हस्तक्षेप वाढू लागतात. एक वेळेला परक्याचे उपकार घेतलेले बरे, पण आपल्यांचे नको, कारण आपले वेळ आले की सगळं उकरून काढत असतात. कर्मात गद्दारी, कामात बेईमानी, वागण्यात लाचारी आणि बोलण्यात लबाडी जी माणसं करतात ती माणसं आयुष्यात कधीच सुखी होऊ शकत नाही. तुम्ही लोकांसाठी जे केलंय तेच तुम्हाला पुन्हा मिळेल अशी अपेक्षा करू नका. समोरच्याला जे ऐकायचं आहे तेच बोलत बसू नका. बहुतेक वेळा तुम्हाला जे सांगायचं आहे तेच समोरच्याला ऐकण्याची इच्छा होऊ द्या. दुसऱ्या कोणाच्या सांगण्यावरून जर तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल मनात राग भरत असाल तर आयुष्याच्या शाळेत तुम्ही अजून खूप लहान आहात. त्रास देणारे विचार मनातून पूर्णपणे काढून टाकता येत नाहीत, त्यांच्यासोबतच जगण्याची सवय करून घ्यावी लागते. समजूतदारपणा खूपच वाढला असेल तर तो त्रासदायक ठरतो. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. जे मनातून उतरतात त्यांचा जास्त विचार करू नका, कारण तीच त्यांची खरी ओळख असते. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका, मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निवृत्त राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजवणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. मानसिक शांती असेल तर सर्व काही गोड वाटते, नाहीतर धनाच्या राशीवर लोळूनही ती टोचायला लागते. वाळवी फक्त घरालाच लागत नाही आणि एकदा विचारांना आणि माणुसकीलाही वाळवी लागते.
अपमानाचा बदला कधीही भांडून घेऊ नका, तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यावा लागतो. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. तुमचा आदर तुमच्या उपस्थितीत बोलल्या जाणाऱ्या शब्दांमध्ये असून तुमच्या अनुपस्थितीत बोलच्यासाठी बोललेल्या शब्दांमध्ये असते. हातून झालेल्या चुका नंतर समजल्या की भयंकर त्रास होतो. विचार आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.